बातमी मेरज मधून महात्मा गांधी चौक पोलीस ठाण्याच्या अमली पदार्थ विरोधी कारवाईचे जेने अभिनेते व वृक्षप्रेमी श्री सयाजी शिंदे यांच्याकडून कौतुक जागतिक पर्यावरण दिनानिमित्त महात्मा गांधी चौक पोलीस ठाणे आवारात केले वृक्षारोपण महात्मा गांधी चौक पोलीस ठाण्याचे सहायक पोलीस निरीक्षक माननीय संदीप शिंदे यांनी कारवाई करीत अंमली पदार्थाचा साठा विक्री व वितरण करणाऱ्या इसमाबाबत माहिती उपलब्ध करून त्यांच्यावर प्रभावी कारवाई करण्यासाठी पोलीस ठाण्याकडील गुन्हे प्रकटीकरण पथकाकडील अधिकारी व अंमलदार यांना सूचित केले होते प्रकटीकरण पथकाने वेळोवेळी कारवाई करीत नशाखोरी व अंमली पदार्थ विक्री रोखण्याच्या अनुषंगाने पोलीस ठाण्याआधीत प्रभावीपणे छापा कारवाई करून उत्कृष्ट कामगिरी केली होती सहा जून रोजी ज्येष्ठ सिने अभिनेते व वृक्षप्रेमी श्री सयाजी शिंदे यांनी महात्मा गांधी चौक पोलीस ठाण्यास सदिच्छा भेट दिली व महात्मा गांधी चौक पोलीस ठाण्याच्या तसेच सांगली जिल्हा पोलीस दलाच्या अंमली पदार्थ विरोधी सातत्यपूर्ण व उल्लेखनीय कारवाईचे जाहीरपणे कौतुक करीत श्री संदीप गोगे माननीय पोलीस अधीक्षक सांगली श्री प्रनिल गिड्डा माननीय उपविभागीय पोलीस अधिकारी मिरज विभाग तसेच सहाय्य पोलीस निरीक्षक शिंदे महात्मा गांधी चौक पोलीस ठाणे अभिनंदन करीत महात्मा गांधी चौकस ठाणे जागतिक पर्यावरण दिनानिमित्त महात्मा गांधी चौक पोलीस ठाण्याच्या आवारात श्री सयाजी शिंदे यांनी वृक्षारोपण करीत तरुणाईला व्यायामाला आपलेशे करीत रात्रीचे मित्र सोडा व सकाळचे मित्र जोडा असा संदेश देत भारत सरकार यांच्या नशामुक्त भारत अभियान यशस्वी करण्यासाठी आवाहन केले सांगलीच्या पोलीस स्टेशनमध्ये आलो आहे आणि मला अतिशय आनंदाची बातमी इथे कळली की नशा सांगली पोलीस स्टेशन खूप चांगलं काम केलंय संदीप भुगे एस पी साहेब त्यांनी त्यांच्या मिसळाने चांगलं काम केलंय आणि म्हणजे गांजा पकडला आहे आणि त्या म्हणजे पहिल्यांदाच नावं ऐकलं असलं इंजेक्शन कसलं घेतात आणि त्याच्यामुळे त्यांना कळत नाही की आपण कुठलंही अननॅचरल गोष्ट बॉडीमध्ये घेतली तर त्याचं नुकसानच होणार ना, ना त्यामुळे तात्पुरता फायदा बघण्याचं ता बघण्याचं काही कारण नाही ना। तर ते नशामुक्त राहण्यासाठी चांगले मित्र निवडा आईबाबांचा ऐका आणि रात्रीचे मित्र अजिबात करू नका आणि त्यामुळे तुम्ही चांगले राहाल आणि चांगल्या गोष्टीचा ध्यास करा नाहीतर तर तुमचं आयुष्य लवकर संपेल आणि तुमच्या आयुष्याला तुम्ही जबाबदार असेल बाकीचं कोणी जबाबदार नाही लवकर हार्ट अटॅक येऊन बरा म्हणून व्यसन करू नका आणि संध्याकाळच्या मित्रांपासून लांब राहा सकाळचे मित्र निवडा मग व्यायाम चांगला कराल व्यायामासाठी कुठल्याही इंजेक्शनची ड्रगची कुठली कुठलीही आवश्यकता नाही चांगल्या उठा दंड मारले की बस होतं शरीर राहतं सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा लक्षात करेल